नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता आणखीन एका नवीन नियमामुळे लाखो लाडक्या बहिणी ठरणार अपात्र. तर मित्रांनो, कोणत्या त्या लाडक्या बहिणी आहेत ज्या अपात्र ठरणार आहेत हे आपण संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो एक अपडेट आहे की लाडक्या बहिणींसाठी ई के वाय सी नावडती. तर आता लाडक्या बहिणींसाठी एक नवीन नवीन नियम, एक नवीन नवीन रूल्स येत आहेत, त्यासाठी ह्या लाडक्या बहिणी आता त्रस्त झालेल्या आहेत. आता त्यांना ई के वाय सी ही नावडती झालेली आहे. तर मित्रांनो, यामध्ये पती वडिलांच्या उत्पन्नामुळे लाखो महिला ठरणार अपात्र. तर आता मित्रांनो, यामध्ये हा नियम पाहू शकता की पती किंवा वडिलांच्या उत्पन्नामुळे लाखो महिला ह्या ठरणार आहेत अपात्र. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती इथं पाहू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर पडणारा आर्थिक भार कमी करण्यासाठी सरकारने ई के वाय सी प्रक्रिया बंधनकारक केलेली आहे. त्यामुळे अर्जदार महिलेच्या पतीचे किंवा वडिलांचे वार्षिक उत्पन्न हे आता तपासले जाणार असून ते अडीच लाखांपेक्षा जास्त आढळून आल्यास संबंधित महिला योजनेसाठी थेट अपात्र ठरणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींसाठी आता ई के वाय सी ही नावडती ठरणार आहे. तर मित्रांनो, थोडक्यात यामध्ये की आता पती किंवा वडिलांच्या उत्पन्नामुळे आता ह्या लाखो महिला ठरणार आहेत अपात्र. तर यामध्ये या योजनेसाठी थे थेट आता हे अपात्र ठरणार आहेत. यामुळे लाडक्या बहिणींसाठी आता ई के वाय सी नावडती ठरणार आहे. राज्यात दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिला योजनेचा लाभ घेत आहेत. लाडक्या बहिणींच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा होत आहेत. सुरुवातीला या योजनेत अनेक महिला व गृहिणी असल्या असल्याने त्यांचे वैयक्तिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी किंवा शून्य असल्याचे नोंदीत दिसत होते. त्यामुळे जवळपास सर्व अर्ज पात्र ठरत होते. मात्र मोठ्या प्रमाणावर महिलांच्या बाबतीत पती किंवा वडिलांचे उत्पन्न असल्याचे दिसून आले. तसेच सुरुवातीला यामध्ये मतदारांना आकर्षित करण्यासाठी योजनेचे निकष तंतोतंत तपासण्यात आले नाहीत, पण आता अंमलबजावणीत कठोर कठोरपणा आणलेला आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी ही आता ई के वाय सी ही नावडती झालेली आहे. तर यामध्ये मित्रांनो थोडक्यात इथं तुम्ही ई के वाय सीची जी काही प्रक्रिया आहे ते तुम्ही इथं पाहू शकता मित्रांनो की आज अर्जदार महिलेचा आधार क्रमांक टाकून ओ टी पीद्वारे पडताळणी, पुढील टप्प्यात पती किंवा वडिलांचा आधार क्रमांक, अशा प्रकारे तुम्ही ही ई के वाय सीची प्रक्रिया इथे पाहू शकता. तसेच यामध्ये एक महत्त्वाचा एक मुद्दा इथे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये आता लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचा सूर आहे. तर यामध्ये मित्रांनो या कठोर छाननीमुळे लाडकी बहीण योजनेतील लाखो अपात्र लाभार्थ्यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाण्याची शक्यता आहे. यामुळे ही योजना फक्त खऱ्या आणि पात्र गरीब कुटुंबापर्यंत मर्यादित राहणार असल्याने त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. परंतु ज्या महिलांनी आतापर्यंत दरमहा पंधराशे रुपये घेतले आहेत त्यांना पुढे अपात्र ठरवले गेल्यास त्यांच्या आर्थिक नियोजनावरही मोठा परिणाम होणार आहे. त्यामुळे अनेक ठिकाणी महिलांकडून ही नाराजीही व्यक्त होताना दिसत आहे. तर मित्रांनो या नवीन नियमामुळे लाखो लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या अपात्र ठरणार आहेत आणि या आता नवीन नवीन नियमा जे काही नियम येत आहेत त्यामुळे ह्या त्रस्तही झालेल्या आहेत आणि त्यांना आता ही ई के वाय सी ही नकोशी वाटू लागलेली आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी आणि महत्त्वाची अशी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.